नमस्कार मंडळी, मी आज सुरळीची वडी करत आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये मिरच्या, जिरे, लसूण यांचे भरड करून घेतली आहे. दुसऱ्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये अर्ध भांडं ताक घेतले, त्यात एक वाटीभर बेसन टाकले, वाटलेली भरड टाकली आहे. बघा, आपल्याला लागेल तेवढी टाकायची तिखटानुसार. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचाभर, चवीपुरतं मीठ टाकायचं. ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. मिक्सरला ग्राइंड केल्यामुळे सर्व मिक्स होतं. बघू शकता तुम्ही, हे असं झालंय बघा पीठ. नंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये डायरेक्ट असं ते मिश्रण टाकून द्यायचं, जेवढं पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आणि हलवायचं, चांगलं हलवायचं. गॅस कमीच ठेवायचा थोडासा, नाहीतर ते करपून जाईल. असं घट्टसर होईपर्यंत हलवत राहायचं. त्याला चकाकी येते, मग समजायचं पीठ शिजले हे. तर एका ताटावरती किंवा परातीवरती असं पसरवायचं, त्याला तेल वगैरे काही न लावता पसरवायचं, पातळसर लेअर असं पसरायची. बघू शकता. नंतर सुरीने अशा लाईनी पाडायच्या, शंकरपाळ्याला पाडतो तशा सर्व लाईन पाडून घ्यायच्या. त्याच्यावरती खोबऱ्याचा किस टाकायचा थोडासा, ओल्या खोबऱ्याच टाकलं तरी चालतो. कोथिंबीर टाकायची, माझ्याकडे नव्हती, मी नाही टाकली. ही सुरळीची वडी खायला खूप छान लागते, गरम गरम तर खूप छान लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. नंतर थोड्या वेळाने थंड झाल्यावर बघायचं, असं होत रोल बनतोय का बघायचं, तर बनत होता. असे रोल बनवायचे, मग एक एक करून असे रोल बनवायचे. अशा प्रकारे सर्व रोल एका ताटात काढून घ्यायचे. झाली तयार सुरळीची वडी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.